स्वामी समर्थ सांगत आहेत, आजचा सोमवार शांतता, संयम आणि श्रद्धेचा आहे. मन थोडंसं अस्वस्थ वाटू शकतं, पण काळजी करू नका. धीर धरला तर मार्ग आपोआप स्पष्ट होईल. काम, धंदा, शिक्षण. आज घाई न करता प्रत्येक काम शांतपणे आणि लक्ष देऊन करा. प्रयत्नांचा परिणाम लगेच दिसणार नाही, पण स्वामी कृपेने योग्य वेळेला यश मिळेल. मन आणि विचार. आज मनात जुन्या आठवणी किंवा विचार येऊ शकतात. स्वामी सांगतात, भूतकाळ सोड, वर्तमानात राहा. देवावर विश्वास ठेव. घर, परिवार. घरात छोट्या गोष्टींवर वाद टाळा. मृदू बोलणं आणि समजूतदारपणा ठेवलात तर वातावरण शांत राहील. आरोग्य. मन शांत ठेवा. थोडा वेळ नामस्मरण, ध्यान किंवा शांत बसणं खूप फायदा देईल. स्वामी समर्थांचा खास उपदेश: जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याला मी कधीच एकटं सोडत नाही. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की सोमवारचा दिवस कसा जाणार आहे आणि स्वामी समर्थ आपल्याला काय संदेश देत आहेत. जर तुम्ही आयुष्यात गोंधळात, चिंतेत किंवा निर्णयाच्या वळणावर असाल तर हा संदेश पूर्ण ऐका, कारण स्वामींचा एक शब्दही जीवन बदलू शकतो. सोमवार हा मनाचा आणि भावनांचा दिवस आहे. या दिवशी मन लवकर विचलित होतं, पण जर मनावर नियंत्रण ठेवलं तर मोठे मार्ग खुले होतात. स्वामी समर्थ सांगतात, मन शांत असेल तर देव जवळ असतो. आजचा सोमवार संयमाची परीक्षा घेणारा आहे. काही कामं अर्धवट राहतील, काही लोक तुमचं मन दुखावतील. पण स्वामी सांगतात, जो शांत राहतो त्याचं नशीब शांत होतं. आज कोणताही निर्णय रागात किंवा घाईत घेऊ नका. थोडा थांबा, विचार करा आणि मगच पाऊल उचला. काम करणाऱ्यांसाठी आजचा दिवस शिकवण देणारा आहे. यश लगेच मिळणार नाही, पण आज केलेले प्रयत्न लवकरच फळ देतील. विद्यार्थ्यांनो, मन एकाग्र ठेवा. स्वामी सांगतात, मेहनत कधीच वाया जात नाही, फक्त वेळ लागतो. आज घरात समजून घेणं फार महत्वाचं आहे. लहान वाद मोठे होऊ नयेत यासाठी गोड बोलणं ठेवा. स्वामी सांगतात, शब्द जपून वापरले तर नाती वाचतात. आज थोडी मानसिक थकवा जाणवू शकतो. स्वामी सांगतात, देहाला विश्रांती आणि मनाला नामस्मरण हवं.
आज थोडा वेळ डोळे बंद करून स्वामींचं नाव घ्या. मन हलकं होईल. जर आज तुमचं मन खूप अस्वस्थ असेल तर समजा स्वामी तुम्हाला सांगत आहे, मी तुझ्या सोबत आहे, घाबरू नकोस. आज कुठेही अडथळा आला तर मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ सर्व करोती. आजचा छोटासा उपाय, सकाळी किंवा संध्याकाळी अकरा वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा. कोणावरही राग धरू नका. देवावर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामींची कृपा आज तुमच्यावर नक्कीच राहील. जय जय स्वामी समर्थ.